धर्मार्थ काम मोक्षाणाम आरोग्य मूलम उत्तमम च. आयुर्वेदात म्हटलं आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही मिळवायचं आहे ते मिळवण्यासाठी सगळ्यात उत्तम गोष्ट, प्रमुख गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं आरोग्य. आरोग्याची सुरुवात आयुर्वेदामध्ये प्रकृतीपासून होते. त्यामुळे तुमची किंवा तुमच्या मुलांची प्रकृती कोणती आहे हे जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रकृती म्हणजे काय? मूळ स्वभाव. प्रत्येक व्यक्तीचा एक विशिष्ट असा स्वभाव असतो, एक पॅटर्न असतो, एक लय असते. आयुर्वेदामध्ये प्रामुख्याने वात, पित्त आणि कफ असे तीन प्रकृतीचे प्रकार सांगितलेले आहेत आणि त्याचे परम्युटेशन कॉम्बिनेशन करून आणखीन प्रकार सांगितले आहेत. पण तुमची मूळ प्रकृती कोणती आहे हे एकदा जर तुम्हाला उमगलं तर तुम्हाला तुमचं आरोग्य सुस्थितीत ठेवणं अतिशय सोपं जातं. या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना माझ्यातर्फे मोफत प्रकृती परीक्षण करून देणार आहे. हे ऑनलाईन असेल. ज्यांना कोणाला आपली प्रकृती कोणती आहे, आपल्या मुलांची प्रकृती कोणती आहे हे जाणून घ्यायचं असेल त्यांनी मला इनबॉक्समध्ये किंवा माझ्या व्हॉट्सअपवरती मेसेज करावा, ज्यामध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि तुमचा फोटो पाठवावा. तुमची प्रकृती कोणती आहे हे एकदा तुम्हाला समजलं की त्यानुसार मी तुम्हाला कसा आहार तुम्ही केला पाहिजे, कसा विहार तुम्ही केला पाहिजे याबद्दलची तपशीलवार माहिती पाठवेन. पण एकदा जर का तुम्हाला तुमची प्रकृती कळली ना की तुम्हाला स्वतःहूनच अनेक गोष्टी आपल्या आरोग्यासाठी काय बाधक आहेत, काय साधक आहेत हे उमगायला लागेल. आणि म्हणून चला तर आपली प्रकृती कोणती आहे हे जाणून घेऊयात.